पुणेकरांनो सावधान, जर तुम्ही वाहतुकीचे नियमांचं उल्लंघन करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठीच आहे. आता पुणे पोलीस थेट ए आयच्या माध्यमातून तुमच्यावर करडी नजर ठेवणार आहेत. आज वैशाली हॉटेल येथे ए आय आधारित वाहतूक उल्लंघन शोध व अंमलबजावणी प्रणालीचं प्रायोगिक तत्वावर चाचणी करण्यात आली. यावेळी पुण्याचे पोलीस आयुक्त जे आहेत अमितेश कुमार ते उपस्थित होते आणि त्यानंतर सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील आणि संदीप भाजी भाकरे या सगळ्यांनी या उपक्रमाच्या वेळी विशेष उपस्थिती लावली होती.
तर पुण्यात पहिल्यांदाच ए I base कॅमेऱ्या थ्रू कारवाई होते, बेशिस्त वाहन चालकांवरती कारवाई. नेमकं काय हा या सगळ्या कारवाईचा हेतू आहे आणि कशा प्रकारे वाहतूक नियमनाला याचा फायदा होणार आहे?
पुणे शहराला टेक्नॉलॉजीचे वापर ट्रॅफिक मॅनेजमेंटसाठी करण्यासाठी वेगवेगळे प्रयोग करण्यात येत आहे आणि वेगवेगळे प्रकल्प पण पाईपलाईनमध्ये आहे. त्या अनुषंगाने आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड एन्फोर्समेंट हे आज त्याचे एक proof of concept P O C experimental बेसिसवर सुरू करण्यात आलेली आहे आणि यामध्ये मुख्यतः डबल पार्किंग किंवा रॉंग साईड पार्किंग किंवा wrong side movement, wrong कॅरेजवेवर movement, वनवेचे उल्लंघन अशा प्रकारचे एन्फोर्समेंट या पॉइंटला करण्यात येत आहे आणि अत्यंत चांगली आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड इन्फो एन्फोर्समेंटची पुणे शहराला प्रथम अशी प्रयोग आहे. याचे काय रिझल्ट्स मिळते किंवा काय त्यामध्ये काही टेक्नॉलॉजीमध्ये बदल करायचे किंवा कसे, हे सगळे जे एक्सपेरिमेंट आहे त्याचे रिझल्ट बघून जे आमचे I T M S project होत आहे, इंटिगे इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टम, ज्यामध्ये सिंक्रनाइज सिग्नल्स आणि सिग्नल मॅनेजमेंट आणि त्याचबरोबर टेक्नॉलॉजी बेस्ड एन्फोर्समेंट, यावर एव्हिडन्स बेस्ड पोलिसिंग आणि त्याचबरोबर मिनिमम कन्फ्लिक्ट पब्लिक कडून पब्लिक सोबत ही उद्देशाने अशा प्रकारची प्रकल्प प्रायोगिक तत्वावर राबविण्यात येत आहे. एफ सी रोड हे शहराचे अत्यंत प्रमुख एक रोड आहे आणि आम्ही सुरुवातीपासून म्हणतो की F C road, M G road आणि जे एम रोड आता सुरुवातीला आम्हाला हे आयडियल स्ट्रीट म्हणून डेव्हलप करायची आहे. शिस्त या परिसरात दिसायला पाहिजे, त्या स्टेपमध्ये एक अशी एक प्रयोग आहे. मला विश्वास आहे की त्यामध्ये पुढचे काळात जे टेक्नॉलॉजी बेस्ड पोलिसिंग आहे याचा म्हणजे मेजर सक्सेस पुणे शहराला होईल.
या सगळ्या प्रणालीमधून वाहतूक वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवरती तसेच काही गुन्हा घडत असेल तर अशा संदर्भात ए आयच्या माध्यमातून यावर नजर ठेवली जाणार आहे. तुमची नंबर प्लेट ट्रेस केली जाणार आहे आणि या सगळ्यातून पोलीस प्रशासन कुठेतरी मोठ्या प्रमाणात ऍक्शन मोडवर येताना पाहायला मिळत आहे. मात्र पोलीस प्रशासनाच्या या प्रयोगाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुण्याहून आकांक्षा यादव, Civic Mirror.